वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीने सहभाग घेतला आमच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तनमन धन पूर्णपणे लावून त्या ठिकाणी उमेदवारांचा प्रचार केला आणि अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत अशा अनेक जागा आहेत की ज्या अतिशय थोड्याफार फरकाने या आम्हाला गमवाव्या लागल्यात दोन नंबरवर राहिलेल्या उमेदवारांची संख्या लक्षणीय आहे महाराष्ट्रातील सर्वच महापालिकांमध्ये मी आपल्याला ती आकडेवारी सांगतो जी माझ्याकडे आलेली आहे चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे दोन उमेदवार हे विजयी झालेले आहेत अमरावती महानगरपालिकेत एक उमेदवार विजयी झाला आहे अकोला महानगरपालिकेत पाच उमेदवार विजयी झालेत औरंगाबाद महानगरपालिकेत चार औरंगाबादमध्ये खरंतर आठ होते मात्र नंतर चार उमेदवारांचा टेक्निकली त्यांना नंतर ते पराभूत झालं असं सांगण्यात आलेलं आहे तर त्या संदर्भातलं वाद सुरू आहे मी तर त्यावर मी वेगळं बोलेल त्यानंतर नांदेडमध्ये पाच निवडून ना आलेले आहेत लातूर महानगरपालिकेत चार निवडून आलेले आहेत आणि मुंबईजवळील उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये दोन निवडून आलेले आहेत इथेसुद्धा अतिशय थोड्या फरकाने तीस पस्तीसच्या फरकाने आमच्या काही सीट या दोन नंबरला गेलेल्या आहेत आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये मात्र आमच्या बऱ्याचशा सीट या दोन नंबरवर राहिल्या काही तीन नंबरवरती गेलेल्या आहे मात्र नऊ हजारापेक्षा अधिक मतदान घेतलेले अनेक उमेदवार आमचे या ठिकाणी आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेससोबत आघाडी करून आम्ही ही निवडणूक लढलो आणि आघाडी करताना कुठल्याही पक्षाला अपेक्षा असते की दोन पक्ष एकत्र येऊन दोन्ही पक्षांच्या उमेदवारांची ताकद वाढेल आणि दोन्ही पक्षांचे अधिकाधिक उमेदवार हे निवडून येतील काँग्रेसचे बऱ्यापैकी उमेदवार हे निवडून आलेले आहेत मात्र वंचित बहुजन आघाडीला एकही उमेदवार या ठिकाणी विजय झालेला नाही आहे यात आता विश्लेषण हे बारकाईने सावकाश होईलच मात्र जी गोष्ट फार सुरुवातीपासून म्हणजे ही आघाडी जाहीर करण्याच्या आदल्या दिवसापासून आम्ही काँग्रेसच्या नेत्यांना सांगत होतो त्यांच्यापर्यंत जो मेसेज देत होतो निवडणूक सुरू झाली ज्या वेळेला प्रचार सुरू झाला त्याही वेळेला आम्ही ते सगळं त्यांना तो मेसेज कन्व्हे केला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की मुंबईतील मुस्लिम मतदार हा काँग्रेससोबत राहिलेला नाही आहे तो काँग्रेसकडनं दुसरीकडे शिफ्ट होतोय आणि जर तो मतदार हा आपल्याला राखायचा असेल तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतील आम्ही जे काई चैनल सोते, ला काही आमचे कम्युनिकेशनचे चॅनल्स होते त्या माध्यमातून कम्युनिकेशन करून निरोप देऊन लेखी त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवूनही ज्यावेळेला काहीच होत नाही असं लक्षात आलं तेव्हा मी स्वतः प्रेसमध्ये सुद्धा हे जाहीर स्टेटमेंट काढलेलं आहे की काँग्रेसने अल्पसंख्याक मतदारांना गृहीत धरू नये जर त्यांना आपल्यासोबत ठेवायचं असेल तर आपल्याला प्रयत्न करावे लागतील अन्यथा धोका होऊ शकतो हे इतक्या पातळ्यांवरती म्हणजे इंटरनली सांगणं होतं आमचं सुरू मात्र जाहीरही सांगितलं तरीसुद्धा शेवटपर्यंत काँग्रेसने मुस्लिम मतदारांना आपल्यासोबत ठेवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा होती की आमच्याकडे असलेला आमचा मतदार प्लस काँग्रेसचा मुस्लिम मतदार हा एकत्र आला तर आमच्या सीट्स निवडून येतात त्या सगळ्या सीट आम्ही गमावलेल्या आहेत काँग्रेसलाही अनेक ठिकाणी या गोष्टीचा फटका बसला आहे मात्र काँग्रेस त्याची दखल का घेत नव्हतं आणि त्यावरती कुठल्याही उपाययोजना काँग्रेसला का करायची नव्हती हे आम्हाला आत्तापर्यंत कळालेलं नाही आहे आपण बघू शकतो मुंबईमध्ये हा पूर्ण मुस्लिम मतदार जो आहे तो काँग्रेसपासून हटून एम आय एमकडे काही प्रमाणामध्ये यू बी टीकडे इतर पक्षाकडे वळालेला आहे मात्र तो काँग्रेससोबत राहिलेला नाही आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला मुंबई महापालिकेमध्ये नुकसान सहन करावं लागतं आहे मी जसं सुरुवातीपासून सांगत आलो आहे की वंचित बहुजन आघाडी किंवा पूर्वीचा आमचा भारी बहुजन महासंघ आमचा इतिहास आहे रेकॉर्ड आहे की आम्ही जेव्हा केव्हा कुठल्या पक्षासोबत युती आघाडी करतो आम्ही अतिशय प्रामाणिकपणे ती पाळतो याही ठिकाणी मुंबईतसुद्धा की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाळल्या गेली शेवटपर्यंत आम्ही त्या युती आघाडीच्या बाजूने काम करत राहिलो आणि त्याचा रिझल्ट काँग्रेसला दिलेला आहे दुर्दैवाने तसा रिझल्ट काँग्रेसकडनं हा वंचित बहुजन आघाडीला मिळू शकलेला नाही आहे अर्थात त्यांच्या गटबाजीचेही अनेक यात प्रॉब्लेम होते त्यावरही आम्ही सांगितलं अनेक ठिकाणी अपक्ष उभं करून अपक्षांना किंवा इतर पक्षाच्या लोकांना पाठिंबा देण्याचं इंटरनल काम हे काँग्रेसमधले काही गट करत होते त्यामुळे आम्ही जाहीर सांगितलं की एका गटाने पुढाकार घेऊन आमच्यासोबत आघाडी केली खरी पण काँग्रेसमधले इतर गट हे त्या आघाडीला हाणून पाडण्यासाठी काम करतायत त्यांना रोखण्याची गरज आहे काँग्रेसने त्यांना रोखावं शेवटपर्यंत काही त्या गटांना रोखण्याचे कुठले प्रयत्न होताना आम्हाला या ठिकाणी दिसले नाही आणि अशा अनेक गोष्टींचं फलित म्हणजे मुंबईमध्ये ज्या पंधरा ते वीस जागा आमच्या हक्काच्या होत्या जिथं आम्ही स्ट्राँग होल्ड होतो आमचा आणि काँग्रेससोबत आल्यावरती शंभर टक्के त्या जागा आम्ही विजयी होऊ अशा पद्धतीचा आत्मविश्वास आम्हाला होता त्या ठिकाणी काँग्रेसनं स्वतःचाच मतदार हा जाणीवपूर्वक सोडून दिला असा आता म्हणावं लागतं आहे तो राखला नाही आम्ही अनेकदा सांगितलं तरीही त्यांनी त्यावर काही केलं नाही आणि तो मतदार शिफ्ट झाला आणि आम्हाला त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे

नाही अगदीच काँग्रेससोबत आम्ही तीन ठिकाणी आघाडीमध्ये होतो मुंबई लातूर आणि नांदेड हो आमचा अनुभव असा आहे ज्या ठिकाणी काँग्रेस प्रामाणिक राहिली त्या ठिकाणी काँग्रेसला आणि वंचित बहुजन आघाडीला दोन्ही पक्षांना फायदा झाला मात्र जिथं हा प्रामाणिकपणा त्यांनी राखला नाही दाखवला नाही त्या ठिकाणी दोन्ही पक्षांना त्याची किंमत चुकवावी लागली आम्हाला जरा जास्त चुकवावी लागली त्याचा जास्त फटका हा आम्हाला सहन करावा लागलेला आहे काँग्रेससोबत लातूरमध्ये आघाडी झाली त्या ठिकाणी बाळासाहेबांनी सभा घेतल्यात आमच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदपणाला लावली आणि जास्तीत जास्त जागा या काँग्रेसच्या तिथे निवडून आणल्या आमच्या पाचपैकी चार सीट तिथे निवडून आल्यात दोन्ही पक्ष मिळून आता तिथे सत्ता स्थापन करते नांदेडमध्ये सत्ता स्थापन करत नसलो तरी दोन्ही पक्षाला त्या ठिकाणी विजय मिळवता येईल या पद्धतीनं आम्ही काम केलं आणि दोन्ही पक्षांचे उमेदवार नांदेडमध्ये निवडून आलेले आहेत मुंबईमध्ये मात्र जो समन्वय नांदेडमध्ये किंवा लातूरमध्ये होता जो प्रामाणिकपणा काँग्रेसने लातूरमध्ये आणि नांदेडमध्ये दाखवला त्याचा काही अंश जरी मुंबईत दाखवला असता तर चित्रकदाचित वेगळं राहिलं असतं

वंचित बहुजन आघाडीच्या सोशल हँडल्सवरती सगळ्या सभांचे लाईव्ह फुटेजेस तुम्हाला पाहायला मिळतील फोटोग्राफ्स पाहायला मिळतील फक्त वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे असं कुठेच दिसणार नाही बाजूला काँग्रेसचे उमेदवार आहेत आमचा प्रत्येक नेता प्रत्येक प्रवक्ता भाषणात सांगताना दोन्ही चिन्ह सांगायचा की वंचित बहुजन आघाडीचा गॅस सिलेंडर आहे आणि काँग्रेसचा हाताचा पंजा या निशाणी आहेत आणि या दोन्ही आपल्याला चालवायच्या आहेत दोन्हींना आपल्याला निवडून आणायचं आहे म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे शेवटपर्यंत त्यांच्या उमेदवारांचा प्रचार करत राहिलो त्यांचं चिन्ह लोकांना सांगत राहिलो त्यांच्यापर्यंत पोचवत राहिलो अशा पद्धतीचं चित्र मला अनेक माध्यमातल्या मित्रांनी सांगितलं की कुठेच काँग्रेसचे जिथे जिथे उमेदवार होते त्यांनी तिथे जो काही स्थानिक प्रचार केला आहे त्यात हे दिसत नव्हतं त्यावरून अनेकदा प्रश्न विचारले गेले आता आम्ही त्यासाठी कम्युनिकेट करायचा प्रयत्न केला आम्हालाही अपेक्षा होती की जसं आम्ही करतोय प्रामाणिकपणे तसं तुमच्याकडनंही ते घडायला हवं दुर्दैवाने ते घडलं नाही सगळ्यात मोठी गोष्ट हा जो मुस्लिम मतदारांचा मुद्दा आहे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की मुस्लिम मतदारांना वंचित आणि काँग्रेस एकत्र आले हा प्रॉपर मॅसेज जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत ते आपल्याला टिकून धरता येणार नाही आणि काही प्रयत्न करावे लागतील त्यासाठी आम्ही सुचवलं होतं की शिवाजी पार्कवरती दादर येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज महाराज पार्क या मैदानामध्ये आपण दोन्ही पक्षांची संयुक्त एक मोठी सभा घ्यावी आणि त्यातून तो मॅसेज द्यावा इवन मोबिलायझेशनची आपण काळजी करू नका नोव्हेंबरमध्ये पंचवीस तारखेला ते मैदान फुल वंचित बहुजन आघाडी एकट्या पक्षाने केलं होतं कुठलंही भावनिक राजकीय वातावरण नसताना आम्ही संविधान सन्मान महासभा तिथे घेतली आणि ते मैदान फुल केलं होतं त्यामुळं आमचा इथे बेस आहे आणि ते मैदान आम्ही फुल करू यापूर्वी अनेकदा केलं त्यामुळं एक चांगली जंगी मोठी सभा संयुक्त जर झाली तर अनेक प्रश्न हे निकाली निघाले असते निक जसं मुंबई प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा आणि वंचितचे नेते हे एकत्र दिसत नाही हा जो सातत्याने माध्यमांकडनं प्रश्न येत होता यासारखे अनेक प्रश्नही निकाली निघाले असते मात्र शेवटपर्यंत आम्हाला त्याच्यावरती योग्य प्रतिसाद मिळाला नाही आणि ती सभा काही होऊ शकली नाही त्यामुळे आम्ही फोकस केला की के आमच्या उमेदवारांसाठी आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरतोय त्या त्या ठिकाणी संयुक्त सभा घ्यायच्या त्यांचे उमेदवार बोलवायचे आणि त्या ठिकाणी त्यांचा प्रचार करायचा मतदार तो, तो मेजर फॅक्टर होता येस तो मेजर फॅक्टर होता मुंबईमध्ये कारण मुंबईकडे असलेला मुस्लिम वोटर हा मोठ्या प्रमाणात होता आणि त्याच्यासोबत जर वंचित बहुजन आघाडीची बहुजन मतं ही एकत्र जर आली तर खूप मोठा बदल या ठिकाणी दिसला असता मात्र त्यांना जो त्यांचा कोर होता कारण आता हिंदू मतं ही काँग्रेसकडे राहिलेली नाही आहेत बहुतांश हिंदू मतं ही इतर पक्षांकडे गेलेली आहेत काही आमच्याकडेही आलेली आहेत त्यामुळे तो जो एक मुस्लिम मतांव्यतिरिक्तचा जो गठ्ठा होता तो काँग्रेस आधीच गमावून बसली आणि जो शेवटचा राहिलेला होता तो आम्ही सांगत होतो की तो राखून धरा तो महत्त्वाचा आहे त्यासाठी आपल्याला त्या समाजात जाऊन बैठका घ्याव्या लागतील त्यांचे प्रश्न अजेंड्यावर घ्याव्या लागतील समजून घ्यावा लागेल आणि अगदी आम्ही पण सांगितलं होतं की त्यांना आपल्याला शब्द द्यावे लागतील की हे तुमचे प्रश्न आम्ही शंभर टक्के सोडवू मात्र आपल्याला ही निवडणूक जिंकावी लागेल भाजपला हरवावं लागेल या पद्धतीनं जर का पुढाकार घेऊन काँग्रेसनं प्रयत्न केले असते ते थांबले असते त्यांना कुणी थांबा असं म्हणतच नसेल आणि दुसरीकडनं त्यांना सतत बोलवणं येत असतील ते मतदार थांबतील कशाच्या भरुसावर हा जो निष्क्रियपणा काँग्रेसमधल्या नेत्यांचा होता त्यांच्याकडे काही प्रमाणात गेले सपाकडे काही प्रमाणात गेले उद्धव ठाकरेंच्या काही पक्षाकडे उमेदवारांकडे काही प्रमाणात गेलेले पण ते मूळ जिथे होते तिथे जर ते राहिले असते आज चित्र वेगळं राहिलं असतं

आणि जर चांगला आपल्याला जागा वाटपामध्ये योग्य स्थान मिळत असेल आणि निवडून येण्याच्या आपल्या उमेदवारांना हमी मिळत असेल एकमेकांसोबत येऊन जर का चांगलं चित्र होत असेल सत्ता स्थापनेपर्यंत आपण जात असू तर तो तोच स्थानिक तो पातळीवर तुम्ही निर्णय घ्या वरती त्यांनी फक्त कळवायचं की आम्हाला हे योग्य वाटतं आहे हा हा आमच्या बोलणीचा फायनल आमचा आकडा शीट शेट सेरींचा त्यावरती वरतून मान्यता घेऊन ती जाहीर करा या पद्धतीचं हेच सगळ्या ठिकाणी झालं मात्र अनेक ठिकाणी म्हणजे आता औरंगाबादचंच उदाहरण सांगतो ज्या प्रभागामध्ये आमचे उमेदवार चारचे चार, चार निवडून आले लीडवर होते पूर्ण तिथे भाजपाचा आमदार कुचे नारायण कुचे अधिकार नसताना रिटर्निंग ऑफिसरपर्यंत जातो आतमध्ये कक्षात रिटर्निंग ऑफिसरची गावा भेट घेतो रिटर्निंग ऑफिसर त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याच्यानंतर मतमोजणीमध्ये एक बंद पडलेलं मशीन जे होतं ते शेवटी आणलं जातं त्याच्यात काय ते बदल करायचे टेक्निकल ते केले जातात आणि आमचे अडीच हजाराने लीडवर असलेले उमेदवार हे डायरेक्ट मागे फेकले जातात आणि भाजपचे निवडून येतात नारायण कुचेची बहीण तिथे उभी होती उमेदवार म्हणून त्यामुळे हे जे काही गोळ आहेत याच्या संदर्भात आम्ही शंभर टक्के शेवटपर्यंत न्यायालयीन लढाईपर्यंत आम्ही ते नेणार आम्ही सोडणार नाही आम्ही तिथलं सी सी टी व्ही फुटेज आणि ते सगळं मागितलं आहे नारायण कुचेच्या एंट्रीपासून ते एक्झिटपर्यंत प्रत्येक मिनिटाचं आम्हाला सी सी टी व्ही फुटेज हवं हे आम्ही त्यांना मागितलेलं आहे त्यामुळे या पद्धतीचे घोळ करून म्हणजे तिथे आज आमचे आठ उमेदवार विजयी असते

मी निवडणूक सुरू असताना नाइलाजाने जाहीर प्रेस स्टेटमेंट काढून सांगितलेलं आहे की काँग्रेसमधली जी गटबाजी आहे ती काँग्रेसला घेऊन तर बुडतेच आहे सोबत आम्हालाही घेऊन बुडते आमच्या सीट शेअरिंगमध्ये जे आमचे उमेदवार होते ज्या आघाडीमध्ये आम्ही पंचेचाळीस जागा एकत्र लढत होतो त्यातल्या अनेक उमेदवारांच्या समोर हे अपक्ष उमेदवार जे होते त्यांना काँग्रेसचे स्थानिक गट जे आहेत इतर हे त्यांना पाठबळ देत होते काँग्रेसला आम्ही ते कन्व्हे केला होतो मॅसेज आणि त्यानंतर आम्हाला छोटी जाहीर सांगावं लागलं की ही गटबाजी थांबवा त्यामुळे त्या गटबाजीचा हा फटका मोठ्या प्रमाणात बसलेला आहे दुसरं की मुस्लिम मतदारांना पर्याय नाही आहे काही ते आमच्याकडेच राहतील हा जो भ्रम होता जो भ्रम आम्ही निवडणुकीच्या म्हणजे जा आघाडी जाहीर करण्याच्या एक दिवस आधीपासून त्यांना सांगत होतो की त्यातून बाहेर या आणि मुस्लिम मतदार राखण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे तो करा तो त्यांनी जाणीवपूर्वक शेवटपर्यंत त्याकडे लक्ष दिलं नाही आणि कुठल्याही ॲक्शन कुठलीही बैठक कुठलाही प्रयत्न त्या संदर्भाने केला नाही ना, ना, त्यामुळं मुस्लिम मतदार हा काँग्रेसपासून दूर गेला त्याचा आम्हाला मतदान मिळू शकलं नाही आणि त्यामुळे हा आम्हाला फटका बसला नाही ना। आता जसं स्थानिक पातळीवरती बोलणी करून नातं जोडा असं सांगितलं होतं त्यामुळं त्या त्या स्थानिक पातळीवरची नाते ही वेगळी असतील लातूरमध्ये आमचं नातं चांगलंच राहणार आहे कारण जिथे प्रामाणिकपणा दाखवला गेला आहे जिथे एकमेकांसोबतची गिवन टेक चांगली आहे जिथे समन्वयाने निवडणुका लढल्या गेल्यात आणि जिंकल्या गेल्यात तिथे ते नातं खराब होणारच नाही मात्र ज्या ठिकाणी वारंवार सांगून बोलून जर का जाणीवपूर्वक हे केलं जात आहे असं वाटेपर्यंत जर का परिस्थिती असेल तर तिथे चांगलं राहण्यासाठी एकाच बाजूने किती काळ प्रयत्न होणार कुठलंही नातं हे एका बाजूने ते एकतर्फी प्रेमात राहिल्यासारखं झालेलं ते त्या एकतर्फी प्रेमाला किती काळ ओढायचं त्यामुळे आता ते त्यांच्यावरती डिपेंड आहे इथलं पुढचं नातं कसं राहील हे त्या इथल्या स्थानिक युनिटवरती डिपेंड आहे पालिकेच्या

मात्र शेवटपर्यंत कॉर्डिनेशनमध्ये प्रॉपर ठेवलं नाही ज्या गोष्टी आम्ही सातत्याने सांगत होतो की या महत्त्वाच्या आहेत त्या केल्या पाहिजेत त्या केल्या गेल्या नाही मतदारांना ग्रहित धरल्या गेलं त्यांच्यासाठी कुठलेही प्रयत्न केले गेले नाही गटबाजी थांबवण्यासाठी जे होणं आवश्यक होतं त्याला बिलकुल थांबवलं गेलं नाही उलट काही लोक तर खतपाणी घालत होते त्या गटबाजीला अशा पद्धतीचं चित्र दिसतंय आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला आहे की भाजपला पूर्ण मोकळं मैदान दिल्यासारखं हे झालं त्यामुळे भाजपला अतिशय हा सुकर झालेला आहे इथला जो काही विजय येतो म्हणजे आम्ही शेवटपर्यंत आमच्या बाजूने शेवटच्या दिवसापर्यंत आणि निवडणुकीच्या शेवटचं मत कास्ट होईपर्यंत आमचे कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे युती धर्माचं आघाडी धर्माचं पालन करून प्रयत्न करत राहिले काँग्रेसकडनं तसं काही चित्र आम्हाला कुठेच दिसलं नाही त्यामुळे राजीनामा घेणं न घेणं हा त्या पक्षाचा लुकआउट आहे त्यात त्या मी पडणार नाही मी त्या संदर्भात कुठलं वक्तव्यही करणार नाही ते त्यां त्यांच्या पक्षाने ते ठरवायचं काय करायचं काय नाही पण निश्चित हा त्यांचा पंचवीसचा आकडा पंच्याहत्तरच्या पुढे जाऊ शकला असता आणि आमचाही आकडा मोठा राहिला असता इथे सत्ता आम्हाला स्थापन करता आली असती आणि यापूर्वी हे प्रयोग यशस्वीरित्या राबवलेले आहेत मुंबईमध्ये झालेत आहे मात्र या निवडणुकीच्या दरम्यान ठाकरे बंधूंची देखील एक मोठी चर्चा होती की ठाकरेंचा करिश्मा चालेल त्यांचं माजिक चालेल आणि त्याच्यामुळे एकूणच या संदर्भातली चर्चा होत होती मात्र कुठेतरी अशी सुद्धा चर्चा झाली की वंचित आणि काँग्रेसचा युतीचा फटका जो तो ठाकरे बंधूंना बसला तर ठाकरे बंधूंचा फॉर्म्युला याच्याकडे तुम्ही कसं बघता या निवडणुकीमध्ये मी आता मी बाकी याच्यावर भाष्य नाही करणार पण जे दिसतंय जे काही घडताना दिसतंय राजकीय पटलावरती राज ठाकरेंचा उपयोग करून दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा जो काही बी जे पीचा प्रयत्न होता तो यशस्वी झाला ते दोन्ही भावांना एकत्र आणलं आणि नंतर बी जे पीने राज ठाकरेंचा गेम केला असं या ठिकाणी दिसतंय राज ठाकरेंना सोडून दिलं आहे आणि उद्धव ठाकरेंना प्रोटेक्ट केलं आहे आता याचे खूप अनेक कंगोरे आहेत या गोष्टीला पण वनलाईन सांगायचं तर ते वनलाईन हे दिसतं आहे की ते राज ठाकरेचा गेम झालेला आहे त्यांच्या पक्षाचा गेम झाला आहे पीनं एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत त्यांच्या बाबतीत आमचं हेच म्हणणं आहे की जसं पूर्वी ठाकरे जात्यात होते हे सुपात होते आता यांचा सुपातला प्रवास जात्याच्या दिशेनं सुरू झालेला आहे असं दिसतंय